सक्षम सार्वजनिक वाहतुकीसाठी अनेकविध उपाय आणि उपक्रम राबूनही वर्षभरात पुणे महानगर परिवहन महामंडळाचा तोटा चौपटीने वाढला आहे. दोन हजार अकरा बारा मध्ये तेरा कोटी रुपयांचा तोटा सहन करणाऱ्या पीएमपीला दोन हजार बारा तेरा या आर्थिक वर्षात तब्बल पंचावन्न कोटी रुपयांचा फटका बसला आहे. सार्वजनिक खासगी सहभाग, भाडेतत्वावरील बसच्या संख्येत वाढ तसेच डिझेलऐवजी सीएनजी बसची संख्या वाढवूनही पीएमपीच्या आर्थिक स्थितीला लागलेले ग्रहण अजूनही सुटलेले नाही. पीएमपीच्या चौदा ऑगस्ट रोजी होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे मांडण्यात येणाऱ्या लेखापरीक्षण अहवालातून ही बाब समोर आली आहे. गेल्या आर्थिक वर्षात भाडेतत्वावरील बसची संख्या वाढवण्यात आली, परंतु त्यामुळे पीएमपीला गेल्या वर्षीच्या तुलनेत साडेतीन कोटी रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागला आहे. पीएमपीच्या दोनशे बस खासगी ठेकेदारास चालविण्यासाठी देण्यात आल्या, त्याचाही तीन कोटी रुपयांचा भार पडला आहे. दुरुस्ती आणि देखभालीसाठी एक कोटी रुपयांचा जादा खर्च झाला आहे. भाडेतत्वावरील बस चालविणाऱ्या ठेकेदारांची बिले वेळेवर देण्यात अपयश आल्याने काही दिवस या बस रस्त्यावर धावल्या नव्हत्या. कर्मचाऱ्यांचे पगारही वेळेवर होऊ शकले नाहीत. यातून पीएमपीला बाहेर काढण्याचे उपाय तोकडेच पडत असल्याचे स्पष्ट होत आहे.